उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे बहुजन वंचित आघाडीच्या वतीनं माननीय अर्जुन सलगर यांची उमेदवारी घोषित झाल्यानं उमरगा तालुका बहुजन वंचित आघाडीच्या वतीनं दिनांक 17 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर फटाके वाजवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यानंतर पत्रकारांना बोलताना माननीय अर्जुन सलगर यांनी बहुजन वंचित आघाडीच्या वतीनं सुशिक्षित बेरोजगार यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं. तसंच विद्यमान खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड हे मतदारसंघात विकास करू शकले नसल्याची टीकाही त्यांनी केली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष मिलिंद रोकडे, संघटक राम गायकवाड, तालुकाध्यक्ष बाबूराव गायकवाड, नेताजी गायकवाड, तिप्पा बनसोडे, सुरेश झाकडे, विजय झाकडे, कमलाकर सूर्यवंशी, शिवाजी गावडे, राघवेंद्र गावडे, गौतम सूर्यवंशी, राजू सूर्यवंशी, सलमान शेख, प्रकाश कांबळे आदी उपस्थित होते. तसंच सायंकाळी मुन्शी प्लाट इथे वंचित बहुजन आघाडीच्या सीस शाखेचे उद्घाटन अर्जुनदादा सलगर यांच्या हस्ते करण्यात आले आणि पंचशील नगर येथे शाखेचे उद्घाटन वंचित बहुजन आघाडी तालुकाध्यक्ष बाबूराव गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले.
नेते अर्जुनदादा सलगर यांचे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार म्हणून बाळासाहेब आंबेडकर आणि ओवैसी साहेबांनी घोषित केलेलं आहे. त्यामुळे उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील सर्व गावागावामध्ये अर्जुनदादाच्या उमेदवारीचं स्वागत करण्यासाठी लोक उत्सुकतेने दादांचा निरोप देत आहेत आणि उमरगा शहरामध्ये आज सकाळीच सर्व जाती धर्मातील वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्ते पदाधिकारी एकत्र मिळून दादांचा जल्लोष आणि घोषणा देत बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल फार मोठ्या संख्येने जल्लोष करण्यात आलेला आहे. आज ग्रामीण भागामध्ये सुद्धा सर्व लोक दादाच्या उमेदवारीचं स्वागत करत आहेत आणि अर्थात पुढच्या काळामध्ये सर्व लोक तन मन धनाने वंचित बहुजन आघाडीचा सक्षम असा उमेदवार असल्यामुळे सर्व लोक अर्जुनदादा सलगर दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून एकनिष्ठेने मतदान करून जास्तीत जास्त लाखोच्या संख्येने निवडून देण्याचा प्रयत्न उमरगा तालुका उस्मानाबाद जिल्ह्यातील जनता करणार आहे.
उस्मानाबाद लोकसभामध्ये मतदारसंघामध्ये जे उमेदवार होते ते एकतर गेटकेन होते, बाहेरचे होते आणि आता यावेळेचे स्थानिकचे होते, मात्र ते त्यांच्याच गोंधळामध्ये राहत होते. त्याच्यामुळे आमच्या समस्या कोणी बघितल्याच नाहीत. त्यामुळे आता बाळासाहेबांनी जो तरुण तडफदार उमेदवार आम्हाला दिलेला आहे तो अतिशय सुज्ञ असा उमेदवार आहे आणि त्यांच्यामार्फत आम्ही या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये भरपूर मताधिक्य देण्याचा प्रयत्न करू आम्ही. आणि 100% आम्ही प्रत्येक तळागाळातल्या घरापर्यंत जाऊन आम्ही दादांना विजयी करण्यासाठी 1 लाखाचं मताधिक्य आम्ही देऊ उमरगा तालुक्यामधून, एवढी मी ग्वाही देतो.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ हा पूर्वी राखीव मतदारसंघ होता आणि राखीव मतदारसंघामधून प्रस्थापिताचे बगलबच्चेच निवडून यायचे. त्यांना स्वतःचं अस्तित्व नव्हतं, स्वतःमध्ये स्वतःचे अधिकार वापरायचे परवानगी नव्हती, म्हणून या जिल्ह्याचा अगोदरच विकास खुंटलेला होता. ज्यावेळेस खुला मतदारसंघ झाला त्यावेळेस पद्मसिंह पाटील या मतदारसंघाचे मधून निवडून गेले. नंतर आता याच उमरगा शहरामधील रवी गायकवाड निवडून गेले. परंतु हे सर्व प्रस्थापित घराण्यातील उमेदवार होते. त्यांनी फक्त प्रस्थापित आणि त्यांच्याच घराण्याचा विचार केला, एकाच ठराविक घराण्याचा आणि ठराविक जातीचा विचार केला, म्हणून या जिल्ह्याचा विकास झाला नाही. या जिल्ह्याचा महत्त्वाची समस्या अशी आहे की बेकारीची समस्या आहे, पुन्हा पाण्याची समस्या आहे. या दोन्ही समस्येवर आजपर्यंत काँग्रेस, राष्ट्रवादी आणि बीजेपी शिवसेनेने मतदाराकडून मतदान घेऊन निवडून जाऊन देखील सभागृहामध्ये कुठल्याच खासदाराने बोलले नाही या प्रश्नासंदर्भात. म्हणून वंचित बहुजन आघाडीने आपल्याला चांगला आणि एक सुशिक्षित उमेदवार दिलेला आहे, अर्जुनदादा सलगर. निश्चितच अर्जुनदादा सलगर या जिल्ह्याची पाण्याची समस्या मिटवतील. दुसरी गोष्ट, या जिल्ह्यातील महत्त्वाची बेकारीची समस्या आहे. कारण बेकारी कशी आहे, शिक्षणासाठी लातूर, औरंगाबाद, सोलापूर, मुंबईला जावं लागतं म्हणजे, आणि इथं नोकरीसाठी बाहेरून लोक येतात, नोकऱ्या इथं मिळतात शासकीय, आणि त्यांची मुलं मात्र बाहेर शिकायला जातात. मग प्रस्थापितांनी इथं शिक्षण सुद्धा ठेवलं नाही आणि शिक्षण झाल्यानंतर नोकरी सुद्धा ठेवलेली नाही. फक्त कारखाने काढणे, 5 वर्ष चालवणे आणि पुन्हा त्याला डबघाईस आणणे आणि स्वतःचा विकास करणे एवढं या मतदारसंघात झाले. म्हणून अर्जुनदादा सलगर यांना या जिल्ह्यातील मतदारांनी जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं आणि या जिल्ह्याचा विकास साधावा.
उस्मानाबादच्या जनतेनं खूप मोठ्या आशेनं त्यांना निवडून दिलं होतं की ते संसदेमध्ये उस्मानाबादच्या समस्या मांडतील म्हणून, पण संसदेमध्ये न मांडता त्यांनी स्वतःच्या समस्या विमानामध्ये मांडल्या. त्यामुळे ज्या आशेने मतदारांनी त्यांना पाठवलं होतं त्या सभागृहामध्ये, ते ते तिथं पोहोचण्याचे त्यांची पात्रता नाही हे त्यांनी त्यांच्या वागण्यातून सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळं उस्मानाबादकरांना स्वतःची समस्या सोडवण्यासाठी माझ्यासारख्या तरुण उमेदवाराची आवश्यकता आहे असं मला वाटतंय.
धन्यवाद.
ह्या मतदारसंघातून खासदार झाल्यानंतर एकही शेतकऱ्याचा मुलगा सुशिक्षित बेरोजगार राहणार नाही. याचं कारण असं आहे की आता सध्या सर्व शेतकऱ्यांना आपले मुलं शिक्षणासाठी पुणे, मुंबई, लातूर आणि औरंगाबादला पाठवावे लागतात आणि ते शिकलेल्या मुलांसाठी उस्मानाबादमध्ये काही एक काम नाही. परंतु मी या सर्व जे उच्च शिक्षित मुलं आहेत त्या सर्वांना स्वतःची शेती डेव्हलप करण्यासाठी, शेती आणि शेतीपूरक उद्योग उभा करण्यासाठी केंद्रातून सगळ्या गोष्टी मी इथं घेऊन येणार आहे. सर्वप्रथम मी इथल्या शेतकऱ्यांना मजबूत करण्यासाठी जे पाणी पावसाच्या माध्यमातून आपल्या भूभागावर पडतं त्या पाण्याचं 100% नियोजन करण्याचं काम मी करणार आहे. त्याच्यातून शेती मजबूत करणे आणि मजबूत शेतकऱ्याचा मुलगा हा जगामध्ये पिकवलेला अन्नधान्याचं मार्केटिंग करण्यासाठी स्वतःच्या क्वालिफिकेशनचा, स्वतःच्या शिक्षणाचा उपयोग करणार आहे. तसेच शेतीपूरक उद्योगामध्ये जे काही धान्य आहे, जे काही फळं आहेत त्याच्यावर व्यवस्थित प्रक्रिया करून ते मार्केटमध्ये घेऊन जाण्याचं काम इथले शेतकऱ्याचे मुलं करणार आहेत.
धन्यवाद.